आता हा ऑल स्टार डब्ल्यू डब्ल्यूचा ऑल स्टारचा आहे, ऑल स्टारचा आहे. तर अं, याचं वय सव्वा चार वर्षाचं, सव्वा चार वर्षाचा आहे हा.
फक्त सव्वा चार वर्ष. अरे बापरे.
तर हा ब्रिडिंगसाठी आम्ही वापरतो.
बर,
याचं ऐंशी टक्क्याचं ब्रिडिंग आहे आतापर्यंत, म्हणजे ऐंशी टक्के कालवडीचं हे आहे, टक्केवारी ऐंशी टक्के हा क- कालवडी कालवडी होतात.
म्हणजे ब्रीड झाल्यानंतर ऐंशी टक्के चान्सेस आहे की कालवड होईल. बर
हां, तर अं, याचं वजन आहे पंधरा पंधराशे प्लस वजन आहे याचं.
बर
आणि हा स्वतःच्या माझ्या माझ्या फार्मसाठी वापरण्यासाठी मी यूज करतोय.
बर. आणि अं, कुठले आहेत आपण? हा फार्म कुठला आहे आपलं?
अं, राहणार धुमळवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर आणि अहिल्यानगर. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तर बत्तीस बावीस.
बर. आता हा मग तुम्ही जे सांगितलं ज्या कालावधीत एवढा मोठा झाला आहे, मग अं, लहानपणापासून आतापर्यंत त्याला तुम्ही खाद्याचं स्वरूप काय काय चेंज करत गेले?
हां, लहानपणापासून आता जसं म्हणजे त्याला जास्त प्रमाणातच खाद्य चारलं, त्याच्यामुळे तो एवढा झाला आहे.
सध्याच्या परिस्थितीला त्याला साधारणतः एका दिवसाचं खाद्याचं स्वरूप काय?
आता आता सध्याच्या परिस्थितीला आता काय एवढं खाद्य नाही लागत. सध्याच्या परिस्थितीला ना त्याला आठ किलो खाद्य लागते पर डे आणि बाकीचा मग चारा.
हां हां. कारण त्याची आकृती पाहता तो फारच मोठा आहे, त्यामुळे असं वाटतंय की खाद्य जादा लागत असेल.
हां, नाही नाही तसं काही नाही. आता मेंटेन आहे एकदम, त्याच्यामुळे खाद्य काही एवढं लागत नाही त्याला आता सध्या. पण ज्यावेळेस तो बारीक होता त्यावेळेस खाद्य चारलेलं आहे भरपूर.
मग आता आपण समजा एक कृषी महोत्सवामध्ये आला आहात, तर मग उद्देश हा अं, याचा ब्रीडिंगचा प्रसार व्हावा,
हां हा दोन्ही पण आहे, ब्रिडिंगचा प्रसार पण व्हावा आणि विक्रीसाठी पण अं, ठेवलेलं आहे तसं.
म्हणजे सध्याला पण हा विक्रीसाठी आहे.
हा, विक्रीसाठी आहे सध्याला.
बरं, विक्रीची काय ऑफर आहे आणि आतापर्यंत तुम्हाला किती ऑफर मॅक्झिमम आलेली आहे याची?
म्हणजे अकरा लाख रुपये आपण ऑफर ठेवलेली आहे आणि नऊ साडेनऊ लाखापर्यंत मागताय.
बरं बरं बरं. तर कोणी इच्छुक असेल या प्राईजमध्ये तर आपण या दादांना कॉन्टॅक्ट करू शकता. अं, दुसरं म्हटलं दादा तर याचं जे ब्रीडिंग आहे, समजा एखाद्याला या गाईचा ओनर आहे त्यांना ती ब्रीडिंग करून घ्यायची असेल तर मग त्याचे कसे चार्जेस आहे?
नाही नाही, बाहेरचं ब्रिडिंग नाही करत आपण, नाही करत, नाही.
नाही करत.
म्हणजे प्रोसुलामुळे ना आपण बाहेरचं बाहेरचं अं, नाही भरीत, कारण जर समोरच्याच्या गायीला काय आजार आहे ते आपल्याला काय कळणार आहे, त्याच्यामुळे बाहेरचं ब्रिडिंग नाही करत.
बर, बरोबर. ओके ओके ओके.
नाही, स्ट्रॉचं अजून नाही.
ते तुम्ही तशी प- पद्धतीने पुढं प्रोसेस केलीच नाही.
हा, नाही केली अजून.
म्हणजे आत्ताचा इथं आणण्याचा एकमेव उद्देश हा फक्त अं, त्याला प- दाखवणं आणि जर कोणी इच्छुक असेल तर सेल करणं.
हा हा, लोकांना पण. हा हा,
हा मारतो का त्याच्या समोर गेल्यानंतर?
नाही नाही नाही, अजिबात, एकदम शांत आहे.
त्याच्या डोक्याला वगैरे हात वगैरे लावू शकता का तुम्ही?
हा, त्याला.